पदवी झाले, I T I झालाय किंवा बारावी झाले आणि नोकरीसाठी जर शोधत असाल तर बारावी पासवर कोणीही अर्ज करू शकेल अशी एक नोकरीची संधी आपल्याला मिळालेली आहे. या संधी म्हणजे अप्रेंटिस या पदांसाठी आपल्याला ट्रेड अप्रेंटिस आहे, data entry operator, technician apprentice आणि पदवीधर अप्रेंटिस अशा एकूण चार पदं आहेत. त्याच्यासाठी पाचशे नऊ जागांची ही भरती निघाली आहे. आणि ही भरती जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्हाला पद क्रमांक एकला I T I वगैरे झालं असलं पाहिजे, फिटर वगैरे या ज्या ट्रेड्स आहेत त्या. पद क्रमांक दोन आहे फक्त बारावी पासवाले अर्ज करू शकतात आणि पद क्रमांक तीन साठी इंजिनिअरिंग डिप्लोमा या ट्रेड मधला झाला असला पाहिजे. तर पद क्रमांक जे चार आहे म्हणजे पदवीधर अप्रेंटिस हे B A, B Com, B S C, B B A वगैरे यांच्यासाठी आहे आणि ते झालेलेच अर्ज करू शकतात. आणि इथं आता जे आहे ना कमीत कमी जनरल ईडब्ल्यू एस आणि ओबीसी वाल्यांना नॉन क्रिमिनल जर असेल, O B C plus non criminal तर पन्नास टक्के गुण पाहिजेत. म्हणजे तुम्हाला बारावीमध्ये पन्नास टक्के गुण पाहिजेत, B A, B Com, B S C, B B A मध्ये पन्नास टक्के गुण पाहिजेत. तर एस सी एस टी आणि पर्सन विथ डिसेबिलिटी पंचेचाळीस टक्के जरी मार्क्स पडले असेल तरी तुम्ही अर्ज करू शकता. म्हणजे इथं मार्क्सची थोडी अट घातलेली आहे. वयाची अट आहे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते चोवीस वर्ष वय पाहिजे. एस सी एस टी ला पाच वर्षांची सूट आहे तर ओबीसी ला तीन वर्षांची सूट आहे. त्यानंतर मित्रांनो नोकरीचं ठिकाण हे पूर्व प्रदेश असणार आहे. आता हे तुम्ही जाहिरातीमध्ये बघून घ्या की त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या पूर्व प्रदेश म्हणजे पूर्व प्रदेश पूर्ण आला, त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या ठिकाणी भरती असणार आहे, कोणत्या कोणत्या ठिकाणी जे काही फॅक्टरीज असतील, I O C L चे प्लांट असतील तर तिथे ही भरती निघाली आहे. तर ती I O C L चे प्लांट जे पूर्व प्रदेशमधले आहेत तिथं फक्त तुम्हाला अर्ज करता येणार आहे. आणि त्याच्यामध्ये जी ठिकाण आहे ती तुम्हाला इथं ठिकाणं जाहिरातीमध्ये दिली आहेत. आपण पुढे बघूया. यासाठी कोणत्याही प्रकारची फी आपल्याकडून घेतलेली नाही, पगार तुम्हाला जाहिरातीमध्ये मिळून जाईल, कारण याच्या लिंक्स पूर्ण जाहिरातीमध्ये आहेत. तर त्या लिंक्स नंतर आपल्याला तिथं पगार बघता येईल. पीडीएफ पाहायची इथं जाहिरात, आणि इथं जाहिरातीमध्ये आता वेस्ट बंगाल, बिहार, ओडिशा, झारखंड, आसाम, सिक्कीम, त्रिपुरा, नागालँड, मिझोराम, मेघालय वगैरे आहेत ना, हे सगळे पूर्व प्रदेश आहेत. आणि इथं ट्रेड अप्रेंटिस म्हणजे इथं या भरतीसाठी अर्ज करू शकताय. इथं तुम्हाला क्लिअरली इथं मेन्शन केलंय की इथं ग्रॅज्युएट अप्रेंटिस पाहिजे, इथं ग्रॅज्युएट अप्रेंटिस पाहिजे, इथं ट्रेड अप्रेंटिस पाहिजेत, डाटा एंट्री ऑपरेटर पाहिजेत, फ्रेशर्स ते पण, अशा हे सगळी इथं भरतीचा सगळा उल्लेख केलाय. आणि हा ही सगळी माहिती तुम्हाला फक्त Nokari Bagha डॉट कॉम वरतीच बघायला मिळणार आहे. तर आपल्या इथं व्हॉट्सअप ग्रुप दिलाय, वरती व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम आहे, इथं जॉईन करायचं आहे आणि वरती जी बेल नोटिफिकेशन येते ती ऑन करायची आहे, म्हणजे तुम्हाला सगळी भरतीची माहिती इथं तुम्हाला समजून जाईल. त्यासोबतच मित्रांनो पहिल्या आणि दुसऱ्या पदाला अर्ज करा हा पर्याय दिलाय. अर्ज करण्यासाठी तर अप्रेंटिस पोर्टल मधूनच तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर इथं आलात तुम्ही, इथं रजिस्ट्रेशन वगैरे करायचं आहे, लॉग इन रजिस्ट्रेशन दिलंय. कॅन्डिडेट लॉग इन मध्ये जाऊन तुम्ही कॅन्डिडेट लॉग इन करू शकताय आणि अर्ज करू शकताय. पद क्रमांक तीन आणि चार ला देखील अशी सेम प्रोसेस दिली आहे. आता दोन म्हणजे दोन्ही प्रोसेस दिले, तीन आणि चार साठी अर्ज करायचा आहे आणि एक आणि दोन साठी ही सगळी प्रोसेस दिली आहे. त्यानंतर तुम्हाला जर काही डाऊट्स असतील, I O C एलची ऑफिशियल वेबसाईट बघायची असेल कोणत्याही प्रकारचं टेक्निकल तांत्रिक मदतीसाठी तर I O C एलची वेबसाईट दिली, तिथं I O C एलच्या वेबसाईटवर तुम्ही आलात की तुम्हाला इथं सगळी माहिती इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेडची समजून जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला अधिकृत वेबसाईट बघायची आहे तर ही अधिकृत वेबसाईट इथं बघायला मिळेल. त्यानंतर आपल्याला इतर महत्त्वाच्या भरती म्हणजे Nokari Bagha हे नोकरीचं चॅनल आहे, पण ह्याच्यासोबत आता जर आपण I O C एलची भरती बघतोय तर अशा प्रकारच्या रोज नवनवीन नोकरीच्या सगळ्या संधी असतील, त्या U P S C मध्ये असतील किंवा आपल्या मुं-, पुण्याला सी एस I R मध्ये असतील किंवा बॉम्बे हायकोर्टमध्ये फक्त सातवीवर नोकरीची संधी निघाली. ही सगळी संधी, ही सगळी माहिती बघायची असेल कोणत्याही एका लिंकमध्ये जायचं आहे. इथं व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, जॉईन करून घ्या. जॉईन याच्यासाठी करा की व्हॉट्सअपवरतीच डायरेक्ट मेसेज येतोय, तुम्हाला गुगलला जाऊन सर्च करायची गरज नाही. सातवी पास आता संयुक्त U P S सीची जी जागा निघाली, संयुक्त संरक्षण सेवा परीक्षा, बारावी पास उमेदवार अर्ज करू शकतात. तुम्ही इंटरेस्टेड आहे, बारावी झाले, डायरेक्ट इथं जायचंय, भरतीचं माहिती घ्यायची, इथं कशासाठी अर्ज करायचा आहे, इथं विषय काय लागणार काय नाही, सगळी माहिती घ्यायची आहे आणि डायरेक्ट तुम्हाला अर्ज करायचा. तर हे फायदा होतोय आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन असलेला. आणि अर्ज ह्याचे जे आहेत ना, I O C L भरती आपण बघतोय, I O C L apprentice भरती दोन हजार पंचवीस, त्यामध्ये अर्ज दहा डिसेंबरला सुरू झालेत आणि अर्जाची शेवटची तारीख नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस असणार आहे. परीक्षा नंतर कळवण्यात येतील आणि प्रवेशपत्र तुम्हाला परीक्षेच्या सात दिवस अगोदर तुमच्या मेलला येते किंवा तुम्हाला मेसेज येईल आणि तुम्ही डाउनलोड करू शकता. इथं अर्ज कसा करावा दिलाय, कारण अर्जामध्ये बरेचशा त्रुटी असतात, बरेचशा अर्ज भरताना तुम्हाला प्रॉब्लेम येत असतोय. फोटो कधीचा असेल, काही काही जण चष्मेवाला फोटो अपलोड करतात, काही काही जण एकदम आउटडेटेड एकदम जुना शाळेतला वगैरे फोटो अपलोड करतात, काही काहींचा बॅकग्राऊंड हा असा रॅन्डम भिंत वगैरे असते, तर काही काहींचा बॅकग्राऊंडला काहीही फोटोज असतात, माणसं असतात, तरी ते आयडेंटिसाइज फोटो काढतात आणि मोबाईलमध्ये फोटो क्लिक करून अपलोड करतात. तर अशा प्रकारची कोणत्याही प्रकारची चूक तुम्हाला करायची नाही, कारण असं जर केला तर तुमचा हा अर्ज पूर्णपणे निकाली काढण्यात येतोय, अर्ज बाद करण्यात येतोय. त्यामुळे आपण इथं अर्ज कसा करावा दिलाय. आणि हा मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा जे इंटरेस्टेड आहेत अप्रेंटिस पदासाठी, ज्यांची इंजिनिअरिंग झाली, B A, B com, B S C आणि बी बी ए झालंय किंवा I T I फिटरमध्ये झालं. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.